फोर्ट इंटरनॅशनल स्कूलमधील एक विद्यार्थी तसंच एकलव्य गुरुकुल अकॅडमीतील एक विद्यार्थी यांनी शाळा व्यवस्थापनाविरोधात तक्रार केली होती. परंतु या तक्रारीमध्ये काहीही तथ्य नसून पालकांनी कोणत्याही पुराव्याशिवाय संस्थेवर हे आरोप केल्याचा खुलासा दोन्ही शाळेच्या व्यवस्थापनानं केलाय. गेल्या काही दिवसांपूर्वी एका इंटरनॅशनल स्कूलमध्ये आपल्या पाल्याला सन्मानाची वागणूक दिली नाही तसंच फी भरली नसल्यावरून त्याला घरी आणून सोडल्याची तक्रार विद्यार्थी शुभम तेली याच्या पालकांनी केली होती. त्याचबरोबर एकलव्य पब्लिक स्कूलमध्ये देखील आपल्या पाल्याला फीसाठी त्रास दिला असल्याची तक्रार मुंबई इथल्या किंशुक डे या विद्यार्थ्याच्या पालकांनी केली होती. मात्र या दोन्ही शाळांचे व्यवस्थापन एकच आहे आणि या दोन्ही तक्रारींमध्ये काहीही तथ्य नसून दोन्ही पालकांना फी भरण्यासाठी वारंवार शाळा व्यवस्थापनानं सांगून देखील त्यांनी फी भरली नाही, उलट ते व्यवस्थापनाविरोधातच तक्रार करत आहेत. या प्रकरणी शाळा व्यवस्थापन दोषी असेल तर पालकांनी रीतसर शिक्षण विभागाकडे तक्रार करावी अशी मागणी शाळा व्यवस्थापनानं केली आहे.